नमस्कार, गुड मॉर्निंग. तर कसे आहात, बरे आहात ना? आणखी एकदा माझ्या नवीन व्हिडिओवरती खूप मनापासून स्वागत करत आहे. तर मी पण बरी आहे, मस्त आहे. तर आता वाजलेले 10. तर स्वयंपाक तर झालेला आहे आणि आरोही आणि आरोहीचे पप्पा गेले आहेत हॉस्पिटलमध्ये. म्हणजे रातपासूनची आरोहीची तब्येतच ठीक नाही आहे. रातपासून ते उलट्याच खूप करून राहिले, 5-6 वेळा झाल्या त्याच्या उलट्या करून. तर तिला दवाखान्यात पण नेला आणि ताप पण खूप होता रात्रीला, तर नेला. आणि रामची औषध इथे होती तापाची, तर ते तिला दिली होती, तर फायदा झाला होता, ताप बसला होता, पण उलट्या काही थांबत नव्हत्या. तर घेऊन गेले ते दवाखान्यामध्ये. आणि कसं रात्रीला 5-6 वेळा त्यांनी उलटे करायला बाहेर आणले होतं गुड्डनला, तरी पण तिनं बेडशीटवर 2 बेडशीट म्हणजे खराब करून ठेवलं, उलट्या केल्या तर झोपेमध्येच. तर मग ते बेडशीट पण धुवायला टाकलेली आहे आणि धुवूनही घेतली आणि पिरून पण झाले आहेत कपडे माझे. तर व्हिडिओ पूर्ण बघा शेवटपर्यंत आणि जे नवीनच माझ्या चॅनलवरती ते चॅनलला नक्की सबस्क्राईब देखील कराल आणि बेल आयकॉनला प्रेस कराल, म्हणजे माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत नक्की पोहोचेल. आणि त्यांना जेवण वगैरे दिली आरोहीच्या पप्पाला, तर ते गेले हॉस्पिटलमध्ये आणि राम झोपलेला आहे. आणि माझी आंघोळ झाली, म्हणजे जेव्हा ते आरोहीचे पप्पा होतेच हॉस्पिटलमध्ये जाण्याच्या अगोदर आंघोळ करून घेतली. मग कसं रामला कोणी बघत नाही, पाहावं लागते त्याला, तर म्हणून जे तेव्हा होते तर करून घेतली मी आंघोळ. तर कपडे पण झालेले आहेत माझे. तर कंटिन्यू करा व्हिडिओ आणि माझे थोडा तरी व्हिडिओ आवडत असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब देखील कराल. तर 10 वाजलेले आहेत, माझं जेवण वाचायचं आहे, यांना दिली फक्त जेवण. तर मी नंतर करी म्हणली, फरशी वगैरे वाचायचे पुसून. तर कपडे झाल्यानंतर मी फरशी पण आता पुसून घेणार आहे. आता वाळू टाकून तर झालेलेच आहेत माझे कपडे पूर्ण. तर मी आतमध्ये आलेली आहे आणि कसं मी गॅस मला पुसायची राहिली तर निरम्यानेच पुसते आणि फडक्याने पुसते. आणि कधी कसं डागं राहिलं गॅसला तेव्हाच मी कात्याचा वापर करते, नाहीतर जास्त कात्याचा काही वापर करत नाही. आणि राम पण झोपलेला आहे मस्त. तर आज आरोहीच्या पप्पाला काही सुट्टी नव्हती, पण आरोहीची तब्येत ठीक नसल्यामुळे आज घरी राहावं लागलं त्यांना आणि न्यावं लागलं हॉस्पिटलमध्ये. मग कसं समोर आता पोळा आहे, तर आमच्या घरी ना 2-3 वर्ष होत्यात पोळा आले की तब्येतच बिघडत राहते कोणाची कोणाची. पण आरोहीची गेल्या वर्षी पण तब्येत तिची पोळ्याच्या दिवशी बिघडली होती. छान असं नंदी बैल घेऊन दिला होता तिच्यासाठी, पण ते काही फिरली नाही आणि पोळ्यामध्ये गेली नाही, जसं भरते चौकामध्ये, तब्येतच ठीक नव्हती. आणि यावर्षी पण तसंच झालं तिचा. आता पण पोळा जवळ आला आणि तिची तब्येत बिघडली. अगोदर रामची बिघडली, त्याच्यानंतर आता आरोहीची बिघडली. माहीत नाही असं काम होतं तर आमच्यासोबत, जसं काही बाहेरचा केल्यावानी असं होत आहे. 2-3 वर्ष लगातार पोळ्याच्याच वेळेस तब्येत बिघडते आमच्या घरच्याची, जास्त प्रमाणात लहान मुलांचीच बिघडते. तर आता माझ्या गॅसओटा पण पुसून झालेला आहे आणि फरशी पण आता पुसून घेणार आहे. आता लाईन पण आहे छान अशी, तर पुसून घेते, नाहीतर कधी कधी अशी लाईन जाते फरशी पुसायच्या वेळेस, तर मग अशी फरशी वाळत पण नाही. आता पुसून पण झालेला आहे गॅस ओटा आणि इथून जे निळ्या कलरचं कापड लावलेलं आहे तिथून पण पुसून घेणार आहे मी.
तर बघू शकता गॅस ओटा पण पुसून झालेला आहे माझं. तर इकडे आता आले बालटे भरून पाणी आणलेली आहे फरशी पुसण्यासाठी. तर कसं असते ना, प्रत्येक गावामध्ये ना एक ना एक असतंच, तर कोणाचा चांगला होत असतं, कोणाचं घरचं सर्व व्यवस्थित चालत असतं खाणंपिणं, तर कोणाला कसं पाहावंसं नाही वाटत, काही ना काही करत राहते. तसं आमचा घरचा आहे, आता आमच्या घरचा व्यवस्थित चालून राहिलेला आहे. आता एकटाच कमवणेवाला आहे, म्हणजे आर्यचे पप्पा, सर्व ठीकठाकच चालते आमचं जसं खाणं पिणं. तर कोणाला कसं वाटतं ना, असं वाटतं की यायचं सर्व ठीकठाक आहे, कसं यायचं चालते एकट्याच्या भरोश्यावर, तर बिघडवायचं काम करत असे लोक असतात काही, प्रत्येक गावामध्ये असतातच, असं नाही की आमच्याच गावात आहे म्हणून, प्रत्येक खेड्यामध्ये असतात, शहरामध्ये पण असतात. तसं आहे आमच्या इकडेच. पण लहान मुलांना का केलं, लहान मुलांना नाही करायला पाहिजे असं काही. प्रत्येक मान्य करते की पोळ्या एक वर्ष ठीक आहे, 2 वर्ष ठीक आहे, पोळ्याचे दिवस तब्येत बिघडते, 2-3 वर्ष लगातार तसं होतात ते वाटतेच ना कोणाला पण. कोणता सण नाही, फक्त पोळ्याच्या जेवढं जेवढंच तब्येत बिघडते माझ्या मुलीची किंवा मुलाची. आता रामची बिघडली होती, आता माझ्या मुलीची बिघडली होती. दोन वर्ष अगोदर माझी बिघडली होती पोळ्याच्या दिवशी. तर आता फरशी पण पुसून घेते. असो, लोकांना कामधंदे नाहीत म्हणून ते करतात. तर आता पूर्ण फरशी अशी पुसून घेते आणि जे बाहेरच्या ओटा आहे त्याला पण पुसून घेणार आहे मी. तर बघू शकता इकडे माझी फरशी पण पुसून झालेली आहे आणि पूर्ण फरशी पुसून झाल्यानंतर लाईन पण गेली आणि फरशी पण जशी तशीच मग वाढली पण नाही जास्त. तर मग राम पण उठलेला होता फरशी झाल्यानंतर पुसून, मग याची पण आंघोळ करून दिली बाहेर. तर कशी याची आंघोळ राहिली होती, कारण की हा झोपला होता, तर याची राहू दिली मग आंघोळ नंतर करून देते म्हणली. आणि याची आंघोळ झाली आणि आतमध्ये आली आणि तशीच लाईन पण आली. तर आता याचे कपडे पण आता घालून देते. तर मी पूर्ण कपडे जे चिल्लर कपडे आहेत तर मी घमेल्यामध्येच ठेवते आणि जे थोडे मोठे आहेत कपडे ते दोरीवरतीच ठेवते. आणि आरीचे पप्पाचे कपडे दोरीवरतीच राहते, कारण की तिथे लटकवून ठेवला भिंतीला असं चिपकवून तर ओलसरपणा येते आणि कसं पाण्यात पूर्ण भिंत ओली होऊन होते, म्हणून तिथे जास्त काही कपडे ठेवत नाही. 2-3च त्यांची शर्ट असे राहते जास्त, तर याच्यावर दोरीवरतीच राहते. आणि नवीन कपडे तर आमचे दिवाणातच जास्त राहतात. आणि जिथं मोठा थैला पिशवी दिसून राहिलेली आहे त्याच्यात पण नवीनच कपडे आहेत आरोहीचे, पण ते तिला दवाखान्यामध्ये जायचं होतं तर नवीन ती म्हणून मी ते पिशवी काढलेली आहे. आणि दिवाणं ठेवली काही नाही, बाहेरच राहिली मग ते. आणि आता रामच्या टिकला पावडर करून देते, तेल वगैरे लावून दिलेली आहे, पावडर काजळ लावून देते. तर तो कसं काजळ लावू देतच नाही, तर त्याला जबरदस्तीनं असं लावावंच लागते.
इथे दिवाण पण व्यवस्थित करून झालेला आहे माझा आणि ताट पण केलेले आहे. पोळी भाजी आणलेली आहे, आलू वांग्याची भाजी बनवली सकाळी आणि रात्री कारल्याची भाजी बनवली होती. पण मला कारल्याची पण आवडते, पण वांगे आणि कारलेसोबत असं भाजी म्हणजे खावं नाही असं म्हणतात, पण मी काही आणली नाही कारल्याची भाजी, ठेवली आहे जशी तशीच ठेवलेली आहे. आणि आरोहीच्या पप्पाला काही कारले आवडत नाही, पण आता म्हणजे वांग्याची भाजी खावं, पोळीसोबत वांग्याची भाजी चांगली लागते. आणि रामला पण देत आहे थोडं थोडं घास पोळीचा आणि त्याच्या हातामध्ये चिप्स आहे. तर एक दोन घास चारून देते म्हणली याला, कसं त्याच्या मूड राहिला तर तो खाते पण आणि खात पण नाही, असं असतं त्याचा. तर या तुम्ही पण जेवण करायला आलू वांग्याची भाजी. आणि तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगत जा. तर करून घेते पूर्ण आता जेवण मी, मग त्याच्यानंतर भांडे पण लावायचे आहेत मला, जे मी सकाळला घासून ठेवलेली होती. म्हणजे कसं रात्रभर झोपच झाली नाही, कारण की तिला नाही का 5-5 मिनिटात असं आरोहीला उलटीच येत होती. तर ते तर आपल्या पप्पासोबतच झोपते, पण त्यांनाच खूप त्रास झाला, म्हणजे 2-3 तास 4-5 तास असं न्यावंच लागलं ते बाहेर उलटी करण्यासाठी. आणि मला पण उठावं लागलं सोबतच, ते रडे तर कसं उलटी करत राहिलं ना नाकातून तोंडातून असं कधी कधी तिखट तिखट लागते, तसं तिचं झालं होतं आरोहीसोबत. आणि मग मला पण बाहेर मग तिच्यासोबत मला पण उठावं लागलं, कारण की ते रडे तर मग उठावं तर लागणारच आहे. तर आरोहीच्या पप्पाची झोप काही झाली नाही रात्रभर आणि माझी पण झोप झाली नाही, म्हणून त्यामुळे थोडं उशिराच झोपून उठली आज. तर इथे माझं जेवण झालेलं आहे आणि सकाळचे भांडे होते लावण्यासाठी ठेवलेले आणि टोपल्यामध्येच राहून गेले. तर आता मी भांडे पण लावून घेते रॅकमध्ये. आणि माझ्या मुलीसाठी पण तुम्ही प्रार्थना करा की तिची तब्येत व्यवस्थित आणि ठीक होऊन जावो, हीच ईश्वर करून प्रार्थना करा. आणि माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगत जा. तर भेटूया पुढच्या छान अशा व्हिडिओमध्ये. तर बाय बाय.